आणि इथे नवरदेव बसलेले आहेत. आज कशाचा कार्यक्रम आहे?
गाण्याचा.
गाण्याचा. एक इथे जातं ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
हे असं लेफ्ट राईटनी फिरवतात का लेफ्ट? क्लॉकवाईज.
आज घाणा, उद्या काय नाही, मग परवा गावदेवी सोहळा, मग राडा, मग राडा बाई, मग सुट्टी नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil blog चॅनलवरती. तर आज आहे घाणा. घाणा म्हणजे बायका गाव म्हणजे बाय गावातल्या बायका येतात आणि ते बांगडी वगैरे काय घालतात, त्याला म्हणतात घाणा. तर आज तो आहे. तर वहिनी सकाळी पाचला उठून सजलेले आहेत.
पाच वाजता नाही उठली, सहा वाजता.
मग कशासाठी?
घाणा आहे आज.
घाण्यात काय करायचं असतं?
बांगड्या भरायच्या, नाचायचं नाही.
आणि नाचायचं. मला वाटलं नाचायचं जास्त.
बाय बोलवायचे आहे कोकाला म्हणा.
हळदी कुंकाला तुम्हाला दाखवतोय.
कुणाला लावतोय? कोणाला लावतोयस तू?
बाय की बोला तुम्ही, गाण्याला काय काय करतात?
काय बोलू रे बाळा? गाण्याला सगळं लागतं, बायका बोलवायच्या, हळदी कुंकू लावायचं बायकांना, गाणी म्हणायची.
हम्म. तुम्ही म्हणणार ना?
हा, गाणी म्हणणार की.
चालतंय चालतंय.
तू गाणी म्हणताना व्हिडिओ कर.
हो. आणि इथे नवरदेव बसलेले आहेत. आज कशाचा कार्यक्रम आहे?
गाण्याचा.
गाण्याचा. ह्याला जत म्हणतात ना. आणि इथे जातं ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
हे असं लेफ्ट राईटनी फिरवतात का लेफ्ट? क्लॉकवाईज. हे क्लॉकवाईज फिरवलं जातं.
आणि बाहेर स्पीकरवरती गाणं लावलेले आहेत आणि कालच मंडप वगैरे टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. अजून इथे बाकी आहे ते ते करायचे. आणि इकडे स्पीकर लावलेलं आहे आणि इकडे कार पार्क केले आहे. तर आज घाणा, उद्या काय नाही, मग परवा गावदेवी सोहळा, मग राडा, मग राडा बाई, मग सुट्टी नाही.
तर तुम्ही बघू शकता बडे बाप्पा पोशाख करतात नावकरी माणसाला. नावकरी माणसं माणूस म्हणजे अ, गाण्या दिवशी त्या नावाचा माणूस लागतो. त्यानंतर गाणं चालू होतो आणि बायका येऊन तिथेच हळद कुंकू लावतात. मग गाण्याची मेन प्रोसेस चालू होतात. आणि नाव येऊन येऊन आपल्या मामाचंच नाव आलेलं आणि चांगली गोष्ट, चांगलं झालं, कोणाला हुडकाय नाही लागलं. आणि पुढची प्रोसेस तुम्ही बघा, ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता सगळे बायका आलेले आहेत आणि पहिलं त्या झाडांना बांधतात. ते वेगवेगळे प्रकारचे झाडं असतात, त्यात पेरूचं झाड असतं, सीताफळाचं आणि तिसरं एक काट्याचं झाड असतं आणि अजून एक झाड असतं, ते झाडाचं आपल्याला नाव नाही माहिती. आणि ते झाल्यानंतर ते त्या झाडांना हळद कुंकू करून मग जातं फिरवण्याची पुढची प्रोसेस चालू होते. तुम्ही ब्लॉग पुढे बघा. सर्व बायकांचं पाय पडून झाल्यानंतर सर्व बायका येतात जात्यापाशी आणि जात्यापाशी दोन बायका जातं फिरवतात आणि त्यानंतर बायका गाणे म्हणतात. आता तरुण बायका तर नाही म्हणणार, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. त्यांना हे म्हणजे पण नसेल माहिती आणि त्यांना मेकअपचे सगळे नाव विचारले तर ते लगेच सांगतील, पण हे जर काय विचारलं तर ते सांगणार नाहीत, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करू, ते टॉपिक बाजूला सोड.